जे प्रकरण झालं त्याच्यामध्ये एक हर्षू ठाकरची हर्षू ठाकूर महिला एक विवादित एक चॅलेंज करते की तिथलं अतिक्रमण काढा. अतिक्रमण काढायचं प्रोसिजर काय आहे? स्थानिक स्वराज्य संस्थांनी त्यांना हटवणे आणि जर ते हटवलं नाही तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणे. पण लोक जमा होतात हजारोच्या संख्येने, एफ आय आर होते चोपन्न जणांवर, अकरा ते एकवीस जण अटक होतात आणि त्याच्यामध्ये एक धार्मिक स्थळाची विटंबना होते, त्याचे चित्रीकरण केल्या जाते, संपूर्ण महाराष्ट्रातील सोशल मीडियावर व्हायरल होतो आणि आम्ही संवैधानिक पद्धतीने निषेध देत होतो तर आम्हाला सी बी आय मार्फत गृह मंत्रालयाकडून पोलिसांकडून आम्हाला परवानगी नाकारण्यात येते. परंतु तिथल्या जर पोलिसांना माहीत होतं, तिथल्या आयुक्तांना माहीत होतं, जिल्हाधिकाऱ्यांना माहीत होतं, एस पी साहेबांना माहीत होतं, तर मग प्रशासन काय करत होतं, खुफिया डिपार्टमेंट काय करत होतं? तर त्यांच्यावर सर्वात पहिले त्यांचं निलंबित पाहिजे आम्हाला. सरकारी खजिन्यातून दर्गा आणि मस्जिदचे जे नुकसान झालं ते करून द्या. तिथल्या ज्या लोकांचं नुकसान झालं त्यांचे सरकारनं पुनर्वसन करायला पाहिजे, त्यांची नुकसान भरपाई घ्या. दंगलग्रस्ताकडून सरकारने भरपाई करून घ्यायला पाहिजे आणि तिथल्या लोकांना संरक्षण द्या की तुमचे जिथले जे मुसलमान आहेत तिथं ते अल्प अल्पसंख्याक आहेत, तिथं संख्येने कमी आहेत, त्यांना सरकारनं भरोसा द्यायला पाहिजे की या महाराष्ट्राचं सरकार, गृह मंत्रालय, पोलीस प्रशासन तुमच्या सोबत आहेत, कोणी तुमच्या सोबत जा-, जास्तीचा प्रकार करणार नाही. हे आमची मांग आहे. देशाचे महामहिम राष्ट्रपती, माननीय पी एम ओ, माननीय गव्हर्नर साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना जर थोडीशी पण लाज असेल तर त्यांनी नैतिकतेच्या आधारावर त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. समोर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणूक आहेत आणि महाराष्ट्रामध्ये असा दंगा नाच सुरू आहे की एक धार्मिक स्थळ जिथे आमची संख्या कमी आहे, आमचं धार्मिक स्थळ तिथं एक संरक्षणामध्ये नाही आहे. आमची सरकारला तुमच्या मार्फत विनंती आहे की त्यांच्यावर कठोर कारवाई करा. कोणी पण मुख्य सूत्रधार U P A N S A सारखा कायदा लागू कर दाखल करा, त्याच्यावर एफ आय आर दाखल करा, त्यांना नुक-, पुनर्वसन करा, त्या शासनाकडून त्या दर्गाची आणि मस्जिदची पूर्ण त्याची दुरुस्ती करा, एवढी आमची मागणी आहे.
इंसाफ करो, इंसाफ करो, देश को सबके साथ करो.